नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या HeadLines वर. आज मकर संक्रांतीनिमित्त महिलांचा आवा लुटणे व हळदी कुंकाचा उत्साहात संपन्न. फुलेनगर भागात संक्रांतीच्या निमित्त आगळा वेगळा कार्यक्रम. आता पाहूयात सविस्तरपणे बातम्या. आज केज शहरात जुन्या मारुती मंदिराजवळ श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुद्धा सकाळपासून महिला भाविकांची एकच गर्दी दिसून आली. मंदिरात महिला एकमेकींना वाण वसा मोठ्या श्रद्धेने देतात. हरभरा, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. पाहुयात याची काही क्षणचित्रे. आज आपण जुन्या गावातील विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी मकर संक्रांतीनिमित्त या महिला मंदिराचं दर्शन घेऊन या ठिकाणी एकमेकींना ओवाळण्यासाठी येत आहेत. मकर मकर संक्रांतीनिमित्त या ठिकाणी आपण मकर संक्रांत ही ह्याचं महत्त्व काय ते आपण गुंताईला विचारू, ते सांगतील त्यांचं ह्या मकर संक्रांतीचं
सूर्याचा दक्षिणायन आणि उत्तरायण हे म्हणजे मकर राशीत प्रवेश झालेला असतो आणि त्याच्यासाठी ही मकर संक्रांत, याच्या निमित्तानं तिळगुळ हे एक गोड आणि हेवाचं वाण आहे म्हणून एकमेकाला दिलं जातं आणि मग पुढचं वर्ष आपलं आनंदात जावं त्यासाठी सर्वजण प्रयत्न करत असतात. तर त्याच्यासाठीच एक तिळगुळ हा आपल्यासाठी दिलेला मानाचा म्हणजे मानाचं स्थान आहे. तिळाचा एक छोटासा कण आहे पण त्याच्यात बरंच मोठं असं महत्त्व आहे. म्हणून भारतीय संस्कृतीनुसार मकर संक्रांत ही आनंद एक आनंदाचा क्षण आहे असं एवढंच मी म्हणेन.
ही आम्हाला बायकांचा आहे आनंदाचा सण आहे.
अच्छा,
वर्षातून एकदा येतो. सगळ्या बायकांना नवीन साड्याही घालून येतात नटून.
यामध्ये तुम्ही काय काय वाण आणता?
ह्यामध्ये आम्ही बोरं, ढाळे, ऊस आणि गहू, गव्हाची लोंबी, सगळं तिळगुळ.
म्हणजे वर्षातून एकच एकच वेळेस सर्व महिला मिळून एकत्र येतात या ठिकाणी.
हो.
ठीक आहे,
मकर संक्रांतीनिमित्त बायका एकत्र येतात आणि याच्यातूनच सामाजिक एकोपा निर्माण होतो आणि बायका एकत्र येऊन सगळं सर्व जातीच्या आणि समाजाच्या एकत्र येऊन अशा प्रत्येक ठिकाणी येत नाही, पण यावेळेस येतात. म्हणजे तिळाचा गोडवा जास्तच वाढत जातो. तिळगुळ घ्या आणि प्रत्येकजण गोड गोड बोला आणि प्रत्येकाशी गोड गोड वागा, याचा संदेश जातो संक्रांतीनिमित्त.
नक्कीच यांनी एक छानसं उदाहरण दिलेलं आहे. या मकर संक्रांतीनिमित्त सर्व जाती धर्मातील महिला एका जागी येतात व सर्वांना एकमेकींना ओवाळण्याचा कार्यक्रम घेतात.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी कुंभारवाडा येथे आवा लुटण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन लाडताई, घुले घुलेताई, मंत्रीबाई, डॉक्टर साखरेताई, लोहियाताई, केंद्रेताई यांनी केले होते. पाहुयात याची काही क्षणचित्रे.
आज या ठिकाणी जुन्या गावातील हनुमान मंदिराच्या शेजारी कुंभारवाड्याजवळ आवा आवा लुटण्याचा कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी होत आहे. याही वर्षी या ठिकाणी केज शहरातील लाडबाई, मंत्रीबाई, घुलेबाई, लोहियाबाई, साखरे साखरे ह्या सर्व तांदळे मॅडम आहेत, ह्या सर्व महिलांनी मिळून आवा, आवा लुटण्याचा या वर्षीचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर या मक मकर संक्रांतीनिमित्त विचारूया यांना की या याचं महत्त्व काय आणि मकर संक्रांतीचं महत्त्व काय?
कुंभाराचा आवा लुटायचं महत्त्व आयोवाचा आहे.
हा
हा, सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सुवासनी बायांना आवा लुटायचं कुंभाराचं महत्त्व जास्ती आहे.
बरोबर आहे, यांनी सांगितलेलं हा आवा लुटण्याचा ह्याचं महत्त्व जे आहे ते आयोबायांना जास्त महत्त्व आहे. त्यांच्या पतिदेवाला, प्रत्येक सुवासिनीच्या पतिदेवाला दीर्घायुष्य लाभावं यासाठी आवा लुटण्याचं यांनी महत्त्व सांगितलेलं आहे.
संक्रांतीचे मकर संक्रांत म्हणजे सवाष्णीसाठी असतो. जन्मात येऊन कमीत कमी तीन वेळेस तरी हा आवा लुटावा अशी प्रथा आलेली आहे मागून, कारण पूर्वज सांगते ते आपण पुढे करतो, आपल्याला काही आता देवाधर्म झालेलं माहीत नसतं या. तर हे संक्रांतीचा आवा लुटणं म्हणजे एरीचा तर आपण आवा लुटतोच, पण हे कुंभाराचा आवा लुटणं हे जास्तीत जास्त महत्त्व ह्याला दिलेलं आहे आपल्या धर्मानं, शास्त्रानं. तर म्हणून हे प्रत्येक महिलांनी आयुष्यातून कमीत कमी एकदा हो तीनदा हो ह्याचा आनंद घ्यावा ही सर्वांना. आणि प्रत्येक स्त्रीची अशी इच्छा असते की जन्मोन जन्मी सात जन्म हाच पती भेटावा आणि अशीच सेवा करायला आम्हाला सगळ्या ग्रुपला भेटावा. श्री गुरुदेव.
केज शहरात फुलेनगर भागातील महिलांनी संक्रांतीनिमित्त व नामविस्तार निमित्त राजमाता जिजाऊ, शिक्षणाच्या देवी माता सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून महिलांनी हळदी कुंकू हा आगळा वेगळा सण साजरा केला. पाहुयात याची काही क्षणचित्रे.
साठी त्यांनी रस्त्यानं जात असताना खूप त्रास झाला, तरी पण त्यांनी शिक्षण सोडलं नाही आणि मुलींना पहिल्यांदा शिक शिक्षण देण्याचं काम कुणी केलं असेल तर माता सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे. म्हणूनच आज आपण या ठिकाणी सर्वजणी जमलेला आहोत. म्हणून या सावित्रीबाई फुले यांचं या ठिकाणी एक मी आवर्जून गोष्ट सांगू इच्छिते. पहा, सावित्रीबाई फुले या मुलींना शिक्षण घेण्यासाठी जा देण्यासाठी जात होत्या तेव्हा रस्त्यावर लोक त्यांना चिखल मारायचे, शेण मारायचे, अगदी विष्ठा देखील टाकायचे मानवी. तेव्हा त्यांची साडी पूर्ण भरलेली असायची. तेव्हा त्या घरी यायच्या, साडी धुवून काढायच्या आणि तीच साडी, ओली साडी घेऊन त्या झोपायच्या. तेव्हा त्यांना ताप आला आणि एक दिवस महात्मा फुले यांना म्हणाल्या, मला काही नको, मला फक्त एक साडी द्या. तर महात्मा फुलेंना प्रश्न पडला, सावित्रीबाई फुले कशासाठी साडी मागत आहेत? तर त्या साडी कशासाठी मागत आहेत? रात्रभर महात्मा फुले झोपले नाहीत, विचाराने ते हे झाले आणि म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी उठले आणि साडी आणली.
आज आपण केज शहरातील फुलेनगर या भागामध्ये या ठिकाणी या महिला मंडळींनी आज मकर संक्रांतीनिमित्त या ठिकाणी एक वेगळा आगळा वेगळा प्रोग्राम राबविलेला आहे. पाहूयात या प्रो प्रोग्रामचं स्वरूप व कशा पद्धतीने के, केलेलं आहे तेच या ठिकाणी आपण महिलांकडून थोडं थोडक्यात ऐकून घेऊया. काय प्रतिक्रिया आपली?
आम्हाला आज आज हा मान मिळालेला आहे तर केवळ सावित्रीबाई फुले, माता जिजाई, माता रमाई यांच्यामुळे त्यांचे त्यांनी जर त्यांच्या संसाराचा ह्याचा त्याग केला नसता तर आम्हाला हे आज दिवस बघायला भेटले नसते. आम्ही नामविस्तार दिनानिमित्त, सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त, सर्व स जिजाऊ जयंतीनिमित्त सगळेच औचित्य साधून आज मकर संक्रांतीनिमित्त आज कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आज आम्ही आहोत ते केवळ सावित्रीबाई फुलेमुळे आहे. त्यांनी त्यांनी जर आम्हाला शिक्षणाचं शिक्षणाचं महत्त्व समजून दिलं नसतं तर आमचं आम्हाला हा दिवस आम्हाला एवढ्या आनंदाचा पाहायला भेटला नव्हता. सावित्रीमाईंना एक साडी होती तर आज आमच्या कपाटात आम्हाला प्रश्न पडतो की आज कोणती साडी घाला घालावं, तर हे फक्त सावित्रीमाई सावित्रीबाई फुलेमुळे आणि त्यांच्या संस्कारामुळे आणि त्यांच्या शिक्षणामुळे.
सर, आज आम्ही फुलेनगर केज या ठिकाणी मकर संक्रांतीचा सण आगळ्या वेगळ्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. तर फुलेनगर भागातील सर्व महिला एकवटतात या ठिकाणी दरवर्षी आणि ह्या वर्षी सुद्धा त्याचप्रमाणे संख्येने उपस्थित आहे. तर सर, आम्ही या ठिकाणी हा आगळ्या वेगळ्या पद्धतीचा सण साजरा कर करतो. म्हणजे माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांचे कार्य या ठिकाणी महिलांना आम्ही सांगतो. तर जिजाऊ यांनी शिवाजीराजे घडवले आणि आपला देश स्वतंत्र केला. तसेच सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचे दरवाजे महिलांसाठी जे बंद होते त्यांनी शिक्षणाचे दरवाजे आपल्यासाठी महिलांसाठी खुले केले आणि आज महिला इंजिनियर झाल्या, डॉक्टर झाल्या, शिक्षिका झाल्या आणि याच पद्धतीने शिक्षणाचं महत्त्व आम्ही या ठिकाणी सर्वजणी महिला मिळून सर्वांना सांगितलेलं आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अशा पद्धतीने या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचे दरवाजे महिलांसाठी खुले केले आणि म्हणून हा सण आम्ही या ठिकाणी मोठ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करत आहोत.
आज जो हा सण आम्ही साजरा करतो यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फार मोठं महिलांना मनुस्मृती जाळून जे सन्मान महिलांना दिला त्या मनुस्मृतीच्या दहन दहन करून महिलांना त्यांचे अधिकार दिले आणि महिला सगळ्या स्वतंत्र झाल्या. आणि त्यांच्या मागे माता रमाई जर माता रमाईचं पण खूप मोठं योगदान आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे काम करण्यासाठी रमाबाईने जे पाठिंबा दिला त्यांचा सगळा संसाराचा त्याग करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साथ दिली आणि त्यांच्यामुळे आज आम्ही हा दिवस बघतो. त्याच्यामुळे मी माता रमाईला पुन्हा धन्यवाद म्हणजे विनम्र अभिवादन करते आणि असाच सण आम्ही दरवर्षी साजरा करू आणि करत राहू आणि करतो.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
आणि या बातमीबरोबरच आमचं आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात नवनवीन घडामोडीसह. तोपर्यंत धन्यवाद.